कथा हनुमानाच्या जन्माची. प्राचीन काळी अंजना नावाची एक अप्सरा होती. ती अत्यंत सुंदर, तेजस्वी आणि गुणी होती. काही कारणाने तिला शाप मिळाला की तिला पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. शापानुसार अंजना पृथ्वीवर आली आणि वानरराज केसरीच्या पत्नी झाली. केसरी हा एका शक्तिशाली वानरवंशाचा राजा होता, जो पर्वतराज सुमेरूच्या पायथ्याशी राहायचा. अंजना व केसरी यांचं जीवन साधं, भक्तिमय होतं, परंतु त्यांना संतान नव्हतं. अंजना अत्यंत भक्तीने शंकर भगवानाची तपश्चर्या करू लागली. तिने हजारो वर्षे घोर तप केलं. तिच्या निष्ठेला प्रसन्न होऊन शंकराने वर दिला की ती एक तेजस्वी, पराक्रमी पुत्रास जन्म देईल, जो शंकराचा अंश असेल. त्याच काळात राजा दशरथ अयोध्येत पुत्रकामेष्टी यज्ञ करत होते, कारण त्यांनाही संतान हवंच होतं. यज्ञाचे फळ म्हणून अग्निदेवाने त्यांना पायस दिला. तो त्यांनी आपल्या तिन्ही राणींना दिला. काही अंश उडून आकाशात गेला. पवनदेवाने तो अंश अंजनाकडे वाहून आणला आणि तिच्या हातात तो पायस पडला. अंजनेने तो भक्तिभावाने ग्रहण केला. या तीन शक्तींच्या संयोगातून शंकराचा आशीर्वाद, पवनाचा स्पर्श आणि यज्ञपायसाचे तेज अंजना गरोदर राहिली. काही महिन्यांनी तिने एका दिव्य पुत्रास जन्म दिला, ज्याचं नाव हनुमान ठेवण्यात आलं. तो वानरांचा राजा केसरीचा पुत्र होता, पण खऱ्या अर्थाने तो पवनपुत्र अंजनेय मारुती, शंकराचा अंश आणि रामभक्त होता. बालपणातील चमत्कारिक घटना. हनुमान जन्मताच अतिशय चंचल, बुद्धिमान आणि पराक्रमी होता. एकदा त्याला प्रचंड भूक लागली. आकाशात उगवलेला सूर्य त्याला पक्कं फळ वाटलं आणि तो सूर्य गिळायला आकाशात उडाला. त्याच्या या कृतीमुळे सारे देव भयभीत झाले. इंद्रदेवाने वज्राने हनुमानावर प्रहार केला, ज्यामुळे तो खाली पडला आणि त्याच्या हनूला दुखापत झाली, म्हणून त्याला हनुमान हे नाव पडलं. पवनदेव आपल्या पुत्राच्या या अवस्थेने दुःखी झाले आणि त्यांनी पृथ्वीवरून वायू वाहणं थांबवलं. त्यामुळे सृष्टीतील जीवन थांबायला लागलं. मग देवांनी एकत्र येऊन हनुमानाला अनेक वर दिले. तो अमर झाला, अतिबलवान झाला, अतिबुद्धिमान झाला. सर्व देवांनी त्याला त्यांच्या शक्तींचे अंश दिले. नंतरचे जीवन. हनुमानाने रामसेवेत स्वतःला अर्पण केलं. रामायणामध्ये त्याची भक्ती, शौर्य आणि नम्रता यांचा उत्कट संगम आहे. त्याने सीतेचा शोध लावला, लंका जाळली, राम रावण युद्धात मोठा सहभाग घेतला आणि संजीवनी बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.